Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जळगाव जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी CEO पदाचा पदभार मीनल करनवाल यांनी स्वीकारला आहे. पदभार स्वीकारल्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी घरकुल योजना, जलजीवन मिशन आणि ग्रामीण स्वच्छता या तीन मुद्द्यांना प्राधान्य देणार असल्याचे स्पष्ट केले. जिल्हा परिषदच्या सर्व विभाग प्रमुखांशी संवाद साधून त्यांनी कामाच्या अंमलबजावणीबाबत सूचना दिल्या. ग्रामीण भागात स्वच्छता अभियान राबवून जिल्हा कचरामुक्त करण्यावर भर देणार असल्याचेही त्यांनी सांगितले. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
सर्वांना नमस्कार. मी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद जळगाव, मीनल करनवाल. मी आजच या पदावर रुजू झालेली आहे. याच्या आधी मी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नांदेडला होती. त्याच्या अगोदर मी SDM PO ITDP Nandurbar याचा चार्ज सांभाळलेली आहे. मी मूळ 2019 बॅचची भारतीय प्रशासनिक सेवाची अधिकारी आहे. आज जळगावला रुजू झाले असताना एक थोडा नॉमिनल रिव्ह्यू घेतला सगळे HODsचं. माझा इथे जितकं कार्यकाल राहणार त्याच्यात माझे 3-4 प्रायोरिटीचे विषय असणार. त्याच्यात सर्वात पहिला आहे स्वच्छता, दुसरं शिक्षण, मला शिक्षणातही काम करायची आवड आहे. तिसरं आरोग्य, आता आयुष्यमान भारतची स्कीम चालली आणि मी याचा अगोदरसुद्धा स्तनपान आणि मॅलन्यूट्रिशनबद्दल काम केलेले आहे. माझी इच्छा आहे की मी इथेही तसं काम पुढे घेऊन जाऊ. तर हे 2-3 प्रायोरिटीचे माझे मुद्दे आहे. आणि एक मी नेहमी म्हणत राहते की जिल्हा परिषद मिनी मंत्रालय आहे, त्याच्यात जे प्रशासनिक काम असतो त्याला एक डॅशबोर्डवर आणणे ही माझं नांदेडलाही प्रयत्न होता. त्याच्याबद्दल मी तिथे ZP monitoring system केली होती की मला थोडंसं रिव्ह्यू आणि मॉनिटरिंगचं काम खूप असतो CEOकडे. मग तसा प्रयत्न माझा इथे पण राहणार आहे. आणि एक विनंती आहे सर्वांना की CEOला भेटायचं असं खूप लोकांना वाटते. मग मी प्रत्येक सोमवारी आणि शुक्रवारी 11 ते 2 इथे राहणार आहे आणि मी व्हिजिटर्सला नेहमी भेटते. मी टाईम बाउंड कंप्लेंट डिस्पोजलमध्ये माझा विश्वास आहे आणि तसं मी जळगावलाही करायला इच्छुक आहे की जे लोक गावापासून त्यांची तक्रारीला घेऊन येतात त्याच्या टाईम बाउंडमध्ये एक रेझोल्युशन झालं पाहिजे. तर इतक्या थोडक्यात माझे प्रायोरिटीज जळगावला राहणार आहे. धन्यवाद. नांदेड सुटत नाही. राहिलं की बिझनेस कुठला करायचं की काय करायचं, शिक्षण कुठे घ्यायचं, ही गोष्टी क्लिअर होतात. मग आमचं जो एक मूळ जळगावमध्ये डिलेड हाऊसेस बऱ्यापैकी सर्वात जास्त आहे त्याच्यावर राहील. जे आलेले घर आहेत तेही मला वाटते 4-5 जिल्ह्यांमध्ये, नांदेडमध्ये जास्त होते आणि इथेही जास्त आहे. कार्यक्रम जैन तोही याच्याशी संबंधित होता. आणि तिसरं आयुष्यमान भारत, वॉर रूमचा विषय बऱ्यापैकी आहे परफॉर्मन्स, पण अजून वाढवायची माझी इच्छा आहे. हे मूळ मुद्दे असतात ग्रामीण भागाचे. मी तर सर, जर तुमचा प्रश्न आहे की स्वच्छ पाणी, घरकुल, शिक्षणात सेवकांच्या गावात जाणे, 2-3 विषय माझे प्रायोरिटीचे जळगावला राहणार.
मैम, मेरा एक सवाल है.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.